छत्रपती संभाजीनगर शहरात सध्या पाण्यासाठी प्रचंड आरडाओरड सुरू आहे. धरणातील पाणीसाठा पाणी पातळी सुद्धा झपाट्यानं घटत असून मनपाला पाण्याचा उपसा करण्यासाठी बराच त्रास सहन करावा लागतोय. धरणाच्या मध्यभागी उभारलेल्या आपत्कालीन पंप पुढील पंधरा दिवसात सुरू केला जाणार असल्याची माहिती प्रशासक जी श्रीकांत यांनी दिली आहे.
धरणात सध्या चौदा पूर्णांक पाच टक्के इतका पाणीसाठा आहे. दोन्ही कालव्यातून शेतीसाठी पाणी सोडण्यात आले. त्यामुळे महापालिकेचा पाणी उपसा पाच एम एल डीने घटला. पुढील पंधरा दिवसात पाणी पातळी आणखी कमी होईल. त्यामुळे धरणातील आपत्कालीन पंप सुरू करण्याची तयारी मनपाच्या पाणीपुरवठा विभागाकडून केली जात आहे. प्रशासक जी श्रीकांत यांनी बुधवारी त्यांच्या नूतनीकरण केलेल्या आणि कॉर्पोरेट लूक दिलेल्या मनपा मुख्यालयातील दालनाचे फीत कापून उद्घाटन केले. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. शहराची कायमस्वरूपी तहान भागवण्यासाठी दोन हजार सातशे चाळीस कोटी रुपयाची नवीन पाणीपुरवठा योजना डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण केली जाणार आहे. सध्या उन्हाळा सुरू असल्यानं शहरात पाण्याचा प्रश्न गंभीर बनला. जलवाहिन्या वारंवार फुटत असल्यानं पाणीपुरवठ्यात अडथळा निर्माण होतोय. पाण्याची मागणी वाढली असली तरी जायकवाडीतून उपसा वाढलेला नाही. नवीन नऊशे मिमीच्या जलवाहिनीचं काम पूर्ण झालं. त्यातून शहराला अठरा एम एल डी पाणी मिळत आहे. पाणी पातळी घटल्यामुळे जायकवाडीतून पाण्याचा उपसा पाच एम एल डीने घटला. शहरात एकशे तीस ते एकशे पस्तीस एम एल डी पाणी येत आहे. हर्सुल तलावातून आठ एम एल डी पाणी घेतले जाते. त्याचं टँकर भरण्यासाठी तीन एम एल डी पाणी द्यावे लागत असल्यानं प्रशासक यांनी सांगितले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.